नमस्कार, मी करुणा, Karunas Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी घेऊन आले तुमच्यासाठी खास, स्वस्त, मस्त आणि जबरदस्त अशी घरगुती रेमेडी. खूप जास्त केस गळती होते, केस वाढत नाहीत किंवा केस रफ आहेत, तर केस मुलायम करायचे आहेत, तर आजचा हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्यांना खूप जास्त केस गळती होत असेल. आजचा हा व्हिडिओ त्यांच्यासाठी. ज्यांचे केस वाढत नाहीत, म्हणजे एका विशिष्ट लेवलवर येऊन थांबतात, त्यापेक्षा खाली जात नाही, तर हा आजचा हा व्हिडिओ आहे त्यांच्यासाठी. तर केसांच्या बऱ्याचशा समस्या ज्या आहेत त्या आजच्या या उपायाने नाहीशा होणार. आजचा जो उपाय आहे तो आठवड्यातून दोनदा तुम्हाला करायचा आहे आणि एक महिना हा उपाय करायचा आहे. तुमच्या केसाच्या ज्या समस्या आहेत त्या सर्व समस्या नाहीशा होणार. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कारण या चॅनलवरती मी माझे डेली ब्लॉग तसेच haircare आणि बरेचसे घरगुती उपाय तसेच स्किन केअर रुटीन शेअर करत असते. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे सर्वात आधी जास्वंदाची फुलं. जास्वंदाची फुलंच नाही तर पानं सुद्धा आपल्याला यासाठी लागणार आहे. जर तुमच्याकडे फुलं असतील तर फुलं, पण फुलं जरी असतील तरी तुम्हाला पानं सुद्धा यासाठी घ्यायची आहेत, कारण पानांमध्ये फुलांपेक्षा जास्त गुणधर्म असतात जे केसांसाठी उपयुक्त असतात. तर फुलं सुद्धा आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. तर जास्वंदाची जे पानं आणि फुलं आहे ती माझ्या घरीच आहे, कारण जास्वंदाच्या ज्या कलमा आहेत ती मी माझ्या घरीच लावल्या आहे. तुम्हाला जास्वंद लावायचं असेल तर जास्वंदाची कलम अशी आहे की ती लवकर लागते. एक साधी कटिंग जरी तुम्ही जास्वंदाची आणली आणि आपल्या घरी एका कुंडीमध्ये टोचून दिली तर ती पटकनच लागते. तर हे झाड लावणं खूप सोपं आहे. तुमच्या घरी ते झाड अवश्य लावा आणि याचे केसांसाठी खूप जास्त फायदे आहे. तर आता नेमकं करायचं काय आहे? तर आता हे सर्वात आधी जास्वंदाचे फुलं आपल्या जे आपल्या घरी आहेत किंवा बाजूला कुठे असतील तर ती फुलं आणायची आहेत आणि त्याचबरोबर त्याची पानं सुद्धा आणायची आहेत. बघा, इथे मी जास्वंदाचं झाड माझ्या घरीच आहे, तर मी जास्वंदाची फुलं आणि पानं जे आहे ते तोडून घेतलेली आहे. आणि झाडांवरती बघा धूळ असते, त्यामुळे आपल्याला स्वच्छ पाण्याने ही फुलं आणि पानं धुवून घ्यायची आहे. तर एका भांड्यामध्ये मी अशी फुलं आणि पानं घेतलेली आहेत, स्वच्छ ही पानं धुवून घेतलेली आहेत. तर बघा, तर जास्वंदामध्ये जे आहे ते खूप जास्त व्हेरायटी असतात, पण तुम्हाला यासाठी लाल कलर घ्यायचा आहे. लाल नसेल तर कुठलाही चालेल, पण शक्यतो लाल असेल तर लाल घ्या, कारण आयुर्वेदामध्ये केसांसाठी उपयुक्त जो आहे तो लाल कलर सांगितलेला आहे. तर लाल कलर जो आहे तुम्हाला या ठिकाणी जास्वंदाचा घ्यायचा आहे. माझ्या घरी सुद्धा येलो आणि लाल दोन कलरचे जास्वंद आहे, तर त्यापैकी मी लाल कलरचा जो जास्वंद आहे आणि त्यामध्ये सुद्धा डबल पाकळी किंवा सिंगल पाकळी जास्वंद असतो. तर डबल पाकळी किंवा सिंगल पाकळी दोन्हीही जास्वंदामध्ये चालते, यामध्ये काही फरक नसतो. फक्त कलर जे आहे ते कलर आपल्याला पाहिजे की शक्यतो आपल्याला लाल कलर घ्यायचा आहे. तर इथे मी लाल कलरचा जास्वंद घेतलेला आहे, स्वच्छ पानं धुवून घेतले आणि 2 तास जे आहे हे पानं आणि फुलं पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. त्यानंतर बघा, हाताने आपल्याला पूर्ण असं मॅश करून घ्यायचं आहे, जसं मी तुम्हाला समोर व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला पूर्ण हाताने जे आहे हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स झालेलं जे पाणी आहे ते आपण शॅम्पू म्हणून सुद्धा वापरू शकतो. एक मॅजिकल शॅम्पू तुमच्या केसांसाठी हे बनणार आहे.
तर बघा, याच मॅजिकल शॅम्पूने जे मी आज केस धुतलेले आहे, आताही मी शॅम्पूचा वापर केलेला नाही, कुठल्याही केमिकल बेस्ड शॅम्पूचा मी उपयोग आज केलेला नाही आहे आणि यानेच आपले केस जे आहे स्वच्छ आणि क्लीन होतात. तर याने तुम्ही तुमचे केस सुद्धा धुवू शकता. तर हे बघा, पूर्ण जे आहे ते मी मिक्स करून घेतलेलं आहे. असं बघा, हाताने मिक्स केल्यानंतर असा शॅम्पू सारखा मध्ये फेस तयार होतो. तर हे बघा, हे शॅम्पूच आहे. तर तुम्ही याचं पाणी जे आहे ते तुम्हाला गाळून घ्यायचं आहे. हे तुम्ही न गाळता तसंही लावू शकता, पण गाळल्यानंतर जे आहे याचे केसांमध्ये जे कण आहे ते अटकणार नाही. जर तुम्ही नेहमी घरगुती रेमेडी जर यूज करत असाल, त्यासाठी कम्फर्टेबल असाल तर तुम्ही न गाळता सुद्धा हे केसांवरती तसंच अप्लाय करू शकता. आपण इथे मी गाळून घेतलेलं आहे, शक्यतो गाळून घ्या, म्हणजे केसांमध्ये जे आहे ते छोटे छोटे कण याचे पानांचे आणि फुलांचे अटकलेले दिसणार नाही. नाही गाळला तरी काही प्रॉब्लेम नाही. असा केसाला झटका दिला की सगळं ते पानं आणि फुलं निघून जातील. तर या ठिकाणी बघा, मी गाळून घेतलेलं आहे आणि बघा किती छान असं जेल आपल्याकडे आलेलं आहे. दिसायला पूर्ण शॅम्पू सारखं दिसत आहे आणि खूप चिपचिप आणि चिकट असं हाताला लागतं. तर हेच जे पाणी आहे जास्वंदाचं, हेच आपल्या केसांवरती आता खूप छान मॅजिक करणार आहे. हो, खरंच हे मॅजिकल आहे आणि खूप छान याचे फायदे आहे. यामुळे तुमचे केस स्मूथ आणि सिल्की होतील, जो केसांचा पोत आहे तो सुधारेल, केस मजबूत होतील, केस घनदाट होतील, केस गळती जी आहे ती तुमची पूर्णपणे थांबेल. आणि हे सगळे फायदे आहे ते एकाच वापरामुळे नाही मिळणार, तर तुम्ही सततच्या वापरामुळे तुम्हाला हळूहळू तुमच्या केसांमध्ये जो आहे तो रिझल्ट दिसायला लागेल. कारण घरगुती उपाय आहे, थोडा वेळ द्यावा लागतो. थोडा वेळ दिला की आपले केस जे आहे ते केमिकलच्या वापरापेक्षाही खूप सुंदर व्हायला लागतात. माझेही केस तुम्ही आधी पाहिले असेल, मी काही व्हिडिओमध्ये माझ्या केसांचे जे आहे ते जुने फोटो तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर त्यामध्ये माझे केस बघा इतके असे छोटे होते आणि बघा आता माझ्या केसांची वाढ. तर मी माझ्या केसाला कुठलाही केमिकल वापरत नाही, फक्त एक शॅम्पू वापरते केमिकलचं, जे मी आधीपासून वापरते तेच शॅम्पू फक्त मी एक वापरते. आणि कधी कधी अधूनमधून घरी DIY shampoo सुद्धा करत असते, ते शॅम्पू सुद्धा मी केसांना वापरत असते. तर ते शॅम्पू सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेल, मला कमेंटमध्ये तुम्ही तसं सांगा. आणि तुम्हाला जर माझा DIY shampoo बघायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगाल, मी तुमच्यासोबत माझा शॅम्पू सुद्धा शेअर करेल. तर हे जे आपण बनवलं जेल आहे ते आपल्या केसांमध्ये आपल्याला पूर्ण असं लावून घ्यायचं आहे. पण सर्वात आधी आपला केस जे आहे ते छान मोकळे विंचरून घ्यायचे आहे. कुठलीही रेमेडी केसांवरती लावण्याआधी केस छान विंचरून घ्यायचे, पूर्ण मोकळे करायचे, जो केसांमधला गुत्था आहे तो पूर्ण काढून घ्यायचा आहे. इथे मी माझे केस वगैरे विंचरले आणि त्यानंतर जे आहे ते हे जेल मी जास्वंदाचं माझ्या केसांवरती लावलेलं आहे. पूर्ण असं केसावरती तुम्ही टाकून सुद्धा लावू शकता, तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटेल तशा पद्धतीने तुम्ही हे जेल तुमच्या केसांवरती लावू शकता. आणि हे जेल लावून तुम्हाला केस केसांवरती छान 1 तासपर्यंत ठेवायचं आहे. 1 तास वेळ नसेल तर तुम्ही 20 मिनिटे किंवा 30 मिनिटे ठेवलं तरी चालेल, पण 30 ते 20 मिनिटं तुम्हाला हे नक्कीच ठेवायचं आहे, कारण घरगुती रेमेडी आहे, थोडा वेळ घेईल, त्यामुळे 20 ते 30 मिनिटं नक्कीच ठेवा. त्यानंतर जे आहे, जर तुम्ही डोक्याला तेल लावलं असेल तर तुम्हाला थोडं शॅम्पू लागणार आहे धुण्यासाठी. आणि जर तुमच्या डोक्यांवरती तुम्ही रात्री तेल लावलं नसेल तर तुम्ही याचा शॅम्पू म्हणून वापर सुद्धा करू शकता. तर खूप छान हे शॅम्पू म्हटलं तरी चालेल, खूप छान याचं शॅम्पू बनून तयार होतं. आपल्याकडे जे जास्वंदाचं जेल निघालेलं आहे ते खूप जास्त आपल्या केसांसाठी फायदेशीर ठरणार आहे. तर याचा तुम्ही शॅम्पू म्हणून सुद्धा वापर करू शकता. तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटते तसं तुम्हाला याचा वापर करायचा आहे. तर मी माझ्या डोक्याला तेल लावलेलं नव्हतं, त्यामुळे मी या शॅम्पूचा वापर या ठिकाणी केलेला नाही. तर फक्त या जेलनेच मी आज माझे केस धुतलेले आहेत. तर आजच्या या उपायामुळे काही होणारे महत्त्वाचे फायदे. पहिला फायदा, यामुळे तुमचे केस जे वाढत नव्हते ते वाढायला सुरुवात होतील. दुसरा फायदा, केस सिरके आणि मुलायम होतील आणि चमकदार होतील. तिसरा जो फायदा आहे ते तुमचे अकाली केस पांढरे व्हायला सुरुवात झाली असेल, तुमचं वय जर खूप कमी असेल आणि तुमचे केस पांढरे व्हायला सुरुवात झाली असेल तर केस पांढरे झालेले केस तुमचे हळूहळू काळे व्हायला सुद्धा सुरुवात होईल. आणि चौथा फायदा म्हणजे तुमचे केस जे आहे ते मजबूत होतील. कधी कधी पटकन कंगवा फिरवला केसावरती की आपले केस गळायला सुरुवात होतात आणि कधी कधी असा हात फिरवला की केस हातामध्ये येतात, तर ते आजची ही रेमेडी केल्यामुळे ते होणार नाही. तर हे 4 फायदे जे आहेत ते महत्त्वाचे आहेत, ते तुम्हाला आजच्या रेमेडीमुळे होणार आहे. तर खूप सोपा, साधा आणि सरळ आजचा उपाय आहे, पण तितकाच जबरदस्त असा आजचा उपाय होता. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कुठला बघायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.